सांगोलामध्ये आज ऐतिहासिक दिवस आहे आणि अनेक लोक मिळतात पण प्रामाणिक लोक मिळत नाहीत आणि प्रामाणिक लोकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश या आज होतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, माझी सहकारी मित्र आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माझे दुसरे मित्र आमदार देवेंद्रजी कोठे, तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतनसिंह केदार, माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा, ज्यांचा आज प्रामुख्याने आपण ज्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणण्यासाठी उत्सुक होता ते माझे मित्र बाळासाहेब एरंडे, बाळासाहेब काटकर, उपस्थित भाऊसाहेब रुपनवर, शिवराज पोकळे, ॲडव्होकेट सचिनजी देशमुख, राजश्रीताई, माझे मित्र ब्रह्मानंद पळ पडळकर साहेब, संभाजी तात्या, माऊली हळणकर, दुर्योधन हिप्परकर, आप्पासाहेब देशमुख, शिवाजी अण्णा गायकवाड, पोपटराव गडदे, प्रशांतराव वाळेकर, ज्यांनी ज्यांचे प्रमुख या ठिकाणी आज प्रवेश होत आहेत ते उद्योजक बाळासाहेब एरंडे, भाऊसाहेब रुपनवर, सचिनजी देशमुख, बाळासाहेब काटकर, नंदकुमार दिघे, विश्वनाथ चव्हाण, जुबेरजी मुला मुजावर, स्वाती स्वातीताई मगर, संतोष एरंडे, महादेव चव्हाण, हरिभाऊ सरगर, बाळासाहेब आणि रिशाद मुलानी. सांगोल्यामध्ये येताना मला नेहमी वेगळा आनंद असतो. सांगोल्याचं एक वेगळं स्वप्न मी भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून बघितलं आणि त्यातली बरीचशी कामं भाऊ आज पूर्ण होत आहेत. त्याच्यामध्ये उजनी उपसा सिंचन योजना असेल, नीरा देवघरचं पाणी आपला जोडण्याचा प्रश्न असेल, टेंब आणि म्हैसाळचं वाढीव पाणी देण्याचा प्रश्न असेल, वेळापूर सांगोला इथं सिमेंट कॉन्क्रीटचा हा महामार्ग जो चालू होतोय तो महामार्ग असेल, बहुतांशी सांगोल्याचे छोटे मोठे तलाव भरण्याचा प्रश्न असेल, सगळ्यासाठी मी खासदार म्हणून सांगोल्यासाठी लढलो आणि सांगोल्याने त्याची जाणीव पण ठेवली. लोकसभेमध्ये आम्ही सतरा अठरा खासदारांचा पराभव झाला, मग त्या ठिकाणी सात वेळा खासदार असणारे केंद्रीय मंत्री आमचे कपिल पाटील साहेब असेल, आमचे प्रदेशाध्यक्ष रेल्वे मंत्री दानवे साहेब असतील, पंकजाताई असतील, विखे साहेब असतील, बराबरा दिग्गजांचा पराभवाचा तो काळ आमचा नव्हता.
पण त्या काळामध्ये सुद्धा सांगोला आणि सांगोल्यामध्ये या व्यासपीठावर ज्यांचा प्रवेश होता ही मंडळी प्रामाणिकपणे आमच्या बरोबर उभी राहिली, त्यामुळे सांगोल्याचा सांगोल्यामध्ये आम्हाला मताधिक्य मिळू शकतं. सांगोल्याच्या ज्या जडणघडणीत, सांगोल्याच्या परिवर्तनामध्ये ज्यांना ज्यांनी आम्हाला साथ दिली ते तत्कालीन आमदार माझे मार्गदर्शक शहाजी बापूंचं नाव मला घ्यावं लागणार आहे. त्या त्यावेळेस दीपक आबांनी आम्हाला साथ दिली. पण खरी फिल्डिंग खरी जर सांभाळल्या या ठिकाणी असतील तर भारतीय जनता पार्टीचे माझे सर्व सहकारी आणि व्यासपीठावर असणारे सर्व सहकारी यांनी पक्षात नसताना सुद्धा दिलेल्या शब्दाखातर त्या लोकांनी त्या काळात काम केलं. आणि आज तुम्हाला कुणी काय सांगत असेल, अडीच वर्ष जयकुमार गोरे या ठिकाणी आहेत, अमके या ठिकाणी आहेत, ज्या तुमच्या सगळ्यांचा शब्दावर ज्यांनी काम केलं त्या लोकांना एकटं पडू नये म्हणून देवेंद्रजींनी ते एवढी काळजी करून या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरेंना या ठिकाणी पाठवलं. त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही ज्याला दूरदृष्टी म्हणताय तशी दिव्य दृष्टी पण प्राप्त झालेली आहे. बाळासाहेब, तुम्ही कशी कुणाची काळजी करायची गरज नाही. अडीच वर्ष नाही, जयकुमार गोरे साहेब या ठिकाणी पाच वर्ष पालकमंत्री म्हणून काम करतील. आणि ते मंत्रीच तुम्हाला पालकमंत्रीच ह्यासाठी दिले की जे रांजलेल्या गांजलेल्या लोकांना मदत करण्यासाठी. जया भाऊला जेवढं मला या मतदारसंघाची माहिती, तेवढे या विद्यमान आमदारांना या मतदारसंघाची माहिती आहे, तेवढं दुष्काळी भागामधला काम करणारा नेता म्हणून त्यांना संपूर्ण सांगोला तालुक्याची मतदारसंघाची माहिती आहे. आणि जयाभाऊची काम करण्याची पद्धत मला काय वेगळी आणि तुम्हाला लोकांना सांगायची काय गरज नाही. मी जयाभाऊ काय वेगळं नाही. जयाभाऊच्या ज्या काम करण्याच्या पद्धतीमुळं मी जयाभाऊ पालकमंत्री झाल्यामुळे मी निवांत झालो का नाही? त्याच्या आज तुम्ही छोटे डीपीला आणायला जाताय, रस्ते आणायला जाताय, कुठला जाताय, हक्काचा माणूस, दुष्काळी भागातला माणूस तुम्हाला पालकमंत्री या या ठिकाणी मिळाला. सांगोल्याच्या विकासासाठी जे काय उर्वरित जी स्वप्न आपण या ठिकाणी बघितली होती ती सोडली का आपण? बिलकुल सोडली नाही. मी जाहीर सांगितलंय, सांगोला जोपर्यंत हिरवागार होत नाही, जोपर्यंत उजनीचं पाणी या ठिकाणी पोचत नाही, जोपर्यंत नीरा देवघरचं पाणी टाकण्याची योजना चालू होत नाही, तोपर्यंत रणजित निंबाळकर हार घेणार नाही. आज इथेही हार घेत नाही, आज फलटणातही हार घेत नाही. गेले अडीच दोन जवळपास वर्ष दीड वर्ष झालं फेट्याला रणजित निंबाळकर कोणाच्या हाराला शिवला नाही, नाही शिवला.
मला माहिती या दुष्काळी भागाच्या वेदना काय, दुष्काळी भागाचे दुःख काय, आणि जोपर्यंत दुःख पुसत नाही, आज जयाभाऊच्या ताकदीने, जयाभाऊच्या साक्षीने सर्व विकास कामं मार्गी लागतील, पण कायमस्वरूपी सांगोला तालुक्याचे प्रश्न जोपर्यंत मार्गाला मार्गी लागू शकत नाही तोपर्यंत रणजितसिंह निंबाळकर हात हाराला शिवणार नाही. हा शब्द कालही होता, आजही होता आणि उद्याही आहे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला कुठले महत्वाचे प्रश्न मार्गी लागा, तुमच्या खांद्याला खांदा देऊन मी तुमच्या बरोबर आहे. माझे सर्व सहकारी या ठिकाणी भाऊसाहेब असतील, बाळासाहेब असतील, सचिन देशमुख असतील, मुजावर असतील, व आमचे सी ए असतील, सगळ्यांनी मला लोकसभेत साथ दिली. आणि ज्यांनी ज्यांनी एवढंसं जरी दिलंय, हिंदीमध्ये म्हणे, जिन्होंने कतरा भर दिया है उनके लिए समंदर हम लाके देंगे, चिंता करने की जरूरत नहीं. तुमच्या ज्यांनी ज्यांनी एवढंसं प्रेम केलंय त्याच्यासाठी, त्या त्याच व्यक्तीसाठी ज्याच्या वेळेस प्रसंगाला उभं राहणारा माझी माझा स्वभाव आहे आणि प्रसंगाला मदत करून त्यांना मार्ग काढण्याचा माझा स्वभाव आहे. कुणी तुम्ही चिंता करायची गरज नाही. उद्याचं भविष्य मला या ठिकाणी दिसतंय. तुम्हाला काय वाटत असेल मला माहिती नाही, पण भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रवेश करण्यामध्ये मी वेटिंग आहे. आणि भारतीय जनता पार्टी जी लोक आज आपल्यावर टीका करतायत, जी लोक तुम्हाला डिवचतायत, फक्त तुम्ही सहन करून लोकांसाठी काम करा. उद्याच्या भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काही दिसणार नाही, खात्रीपूर्वक मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मी खासदार असू नसू, पण राज्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये आज दिलेला शब्द मोडला जात नाही. कालही तो कालही तोच होतो, आजही तोच आहे आणि उद्याही तोच असणार आहे. पद येऊ नसू असू, मला माझ्या आयुष्यात, व्यक्तिगत आयुष्यात काही फरक पडणार नाही, स्वभावात फरक पडणार नाही, दिलेल्या शब्दात फरक पडणार नाही. दिलेल्या आलेल्या सर्व लोकांचं मनपूर्वक मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. आपल्याला वेळ खूप झाला आहे, लोकांचे प्रवेश घ्यायचे आहेत आणि पालकमंत्री महोदयांना बोलायचं आहे, यासाठी माझे दोन शब्द आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.